तुम्ही काही पावलं उचलणार आहात का? जर नियमबाह्य फॉर्म भरून सुद्धा जर एखाद्या बहिणीने लाभ घेतला असेल आणि तिने जर अर्ज नाही केला तर तुम्ही काही पावलं उचलणार आहात का पैसे मागे घेण्यासाठी?
नाही, मी त्याच संदर्भातली आपल्याला माहिती दिली की क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अशी ना तशीही आम्हाला त्या संदर्भातली जी माहिती आहे ती मिळणार आहे. या चार साडेचार हजार जे आहेत त्या स्वतःहून आलेल्या आहेत पुढे. तशाच पद्धतीनं आम्ही विभाग म्हणून जे क्रॉस व्हेरिफिकेशन करतोय त्याच्यामध्ये तो डेटा तसाही येणारच आहे. त्यामुळे या स्वतःहून पुढे आलेल्या आहेत, त्यांचं आम्ही स्वागतच करतो. अशाच पद्धतीनं इतर असतील तर त्यांनी स्वतःहून पुढे यावं आणि अदरवाईज क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये हळूहळू आमच्याकडे तो डेटा तसाही येत आहे.
ताई तुम ताई तुम्ही म्हणतायत की क्रॉस व्हेरिफिकेशन करून डेटा डेटा तुम्ही कलेक्ट करणार आहात. अडीच कोटी महिला लाभार्थी महिलांची संख्या आहे. साधारणपणे तुमच्या डिपार्टमेंटकडे काही आकडेवारी आहे का? जर क्रॉस व्हेरिफिकेशन झालं तर इतकी आकडेवारी ती खालावेल म्हणून?
आम्ही सुरुवातीपासूनच या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे की क्रॉस व्हेरिफिकेशन किंवा स्क्रुटिनी आम्ही अडीच कोटी लाभार्थ्यांचं पूर्णपणाने करणार नाही.
लेट्सअप बूम खाली.
पिवळा आणि केशरी कार्डधारक जे आहेत त्यांचं उत्पन्न एक लाखापेक्षा कमीच आहे म्हणून ते पिवळे आणि केशरी कार्डधारक आहेत. त्याच्यामुळे ती जी संख्या आहे ही साधारणपणे दीड कोटीपेक्षा सुमारे त्या त्याच्यापेक्षा अधिक जात असते. त्याच्यामुळे तिथं स्क्रुटिनी किंवा क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याचा काही विषय येत नाही, कारण त्यांचे उत्पन्न हे त्यांना जे कार्ड मिळालेलं आहे, जे पूर्वीपासून अन्न व नागरी पुरवठ्याच्या माध्यमातून किंवा इतर योजनांचा ते लाभ घेत आहेत त्याच्यामध्ये ते क्लिअर आहे. दुसरी महत्त्वाची बाब नमो शेतकरी योजना आहे, ज्याच्यामध्ये हजार रुपयाचा लाभ काही महिलांना मिळत असतो. त्याच्यामध्ये सुरुवातीपासूनच आम्ही शासन निर्णयामध्ये एक निर्गमित केलेला आहे की ज्या इतर योजनांचा लाभ घेतात पण तो पंधराशे पेक्षा कमी आहे, त्याची जी वरची कॅपिंग आहे ती लाडकी बहीणच्या माध्यमातून दिली जाईल. म्हणजे उदाहरणार्थ नमो शेतकरीचा हजार रुपयाचा लाभ हा लाडक्या बहिणींना मिळतोय. आता पंधराशे तो करण्याच्या दृष्टिकोनातून वरची जी पाचशेचा लाभ आहे हा लाडक्या बहिणीच्या माध्यमातून दिला जाणार आणि ह्यामध्ये आम्ही कुठलाही शासन निर्णयामध्ये बदल करत नाही. आपण जो जी आर सुरुवातीला बघितला किंवा शासन निर्णय जो आम्ही निर्गमित केलेला आहे त्यानुसारच त्या ठिकाणी ही सर्व प्रक्रिया सुरू आहे. या व्यतिरिक्त सुद्धा फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत, कारण मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्याच्यामुळे साधारणपणे जानेवारी महिन्याचा लाभ हा आम्ही सव्वीस जानेवारीच्या आत डीबीटी करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोहोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही, खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
आतापर्यंत काही तक्रारी आतापर्यंत काही तक्रारी आलेल्या आहेत का? तक्रारी किती दिवस आहे?
त्यांची येणार आहे का, की मागच्या वेळेस अडीच तीन कोटी महिलांना लाभ मिळालेला, तेवढ्याच महिलांना लाभ मिळणार आहे?
साधारणपणे आमच्याकडे गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये जो लाभ आपण दिला तो दोन कोटी स त्रेचाळीस का दोन कोटी सत्तेचाळीस लाख सुमारे तितक्या लाडक्या बहिणींपर्यंत तो लाभ पोहोचला होता. काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या, काहींनी स्वतःहून सुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे ड्युप्लिकेशन झालेलं आहे, त्यांनी दुबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे ते त्यांना दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेला आहे. कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो तीन महिन्याचा एकत्र सुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे साधारणपणे जे ड्युप्लिकेशन झालेले आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसे असतील किंवा दोन वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखाद्या ह्याचा लाभ घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहेत ते कमी होतील. त्यामुळे <coughs> फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक हा पडणार नाही. स्वइच्छेने आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये किंवा खालून स्थानिक प्रशासनामधनं ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातून जी काही थोडीफार कमी होतील ते, आणि इतर जी क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ज्यांचं उत्पन्नाचं आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाही आहेत हे ग्रॅज्युअली होत राहील. त्यामुळे साधारणपणे या महिन्यामध्ये जो आकडा आहे तो आधीच्याच सारखा राहील. काही एखाद टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक झाला तर, म्हणजे जर एखाद दोन लाखाचा जर फरक झाला तर.
तर राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना याबद्दल एक नवीन अपडेट म्हणजेच एक नवीन माहिती समोर आलेली आहे. तर पहा, आपण आज आपण या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता कधी मिळणार आणि कोणत्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता मिळालेला आहे, तर हे ह्याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तर हा व्हिडिओ आज आपण राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी कोणती आनंदाची बातमी आहे त्याबद्दल इथे बनवलेला आहे. तर पहा, राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जानेवारी दोन हजार पंचवीसचा हप्ता लवकरच मिळणार आहे आणि तो कधी मिळणार आहे तर तो सव्वीस जानेवारीच्या अगोदर मिळणार आहे. दोन हजार पंचवीसचा हप्ता हा तुम्हाला एकवीस ते सव्वीस या तारखेमध्ये तुम्हाला कधीही मिळू शकतो. तर हा जानेवारीचा जो हप्ता आहे तो कितवा हप्ता आहे तर तो सातवा हप्ता आहे. आत्तापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर सहा हप्ते वितरित केलेले आहेत. पंचवीस डिसेंबर रोजी सहावा हप्ता आपल्या सर्व लाडक्या बहिणींना मिळालेला सुद्धा आहे. तर आता येणाऱ्या सव्वीस जानेवारीच्या अगोदर सातवा हप्ता देखील मिळणार असल्याची माहिती आपण आत्ताच आदिती तटकरे यांनी दिलेली पाहिलेली आहे. तर पहा.
आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेसंबंधित महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे की जानेवारी महिन्यातील हप्ता हा सव्वीस जानेवारी आधी दिला जाणार असल्याचं त्यांनी या माध्यमातून सांगितलेलं आहे. पण जानेवारी महिन्याच्या हप्त्यात लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार आहेत. तर पहा, जानेवारी फेब्रुवारी या महिन्यातही पंधराशे रुपये दिले जाणार आहेत आणि नवीन अर्थसंकल्प किंवा पुढच्या काळात म्हणजेच येणाऱ्या काळात एकवीसशे रुपये देण्याचा आमचा प्रयत्न असेल. तर पहा मित्रांनो, सर्वांसाठी आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी असणार आहे की त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की नवीन अर्थसंकल्प ज्यावेळेस आपण मांडणार आहोत, सादर करणार आहोत, त्यामध्ये एकवीसशे रुपये हप्ता आपल्या लाडक्या बहिणींना देण्याचं तिथे हे विधान मांडण्यात येणार आहे आणि त्याप्रमाणे आपल्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता म्हणजेच पंधराशे रुपयावरून तो हप्ता एकवीसशे रुपये इतका केला जाणार आहे. तर तीन मार्चला अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे, म्हणजेच येणाऱ्या तीन मार्चला अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आणि त्या अधिवेशनामध्ये आपल्या राज्याचा जो अर्थसंकल्प आहे तो दहा मार्चला मांडला जाणार आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्येच आपल्या लाडक्या बहिणींची जी रक्कम आहे, आता आपण किती देत आहोत तर दीड हजार आणि नंतर किती देणार आहोत तर एकवीसशे रुपये असं आपलं शासन तिथे मांडणार आहे. हे विधान आपल्या शासनाने तिथे मांडायचं निश्चित केलेलं आहे. म्हणजेच येणाऱ्या काळात आपल्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयावरून थेट एकवीसशे रुपये हप्ता मिळण्याची शक्यता इथे दिसत आहे आणि सकारात्मक झालेला निर्णय देखील आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. बहिणीसाठी देखील त्यामध्ये आनंदाची बातमी, लाडक्या बहिणीसाठी देखील ही त्यामध्ये आनंदाची बातमी आपल्याला पाहायला मिळणार असल्याचं इथं समोर आलेलं आहे. तर मार्च महिन्यापासून एकवीसशे रुपयांचा हप्ता दिला जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर पहा, तुम्ही इथे पाहू शकता की दहा मार्चला दहा मार्चला अर्थसंकल्प मांडला तर एप्रिल महिन्यापासून म्हणजेच मार्च महिन्यापासून म्हणत आहेत, परंतु मार्च तीन मार्चला अर्थसंकल्प मांडला म्हणजेच आपल्याला मार्चचा हप्ता देखील एकवीसशे रुपयाचा येऊ शकतो. कारण तुम्ही पाहू शकता दहा मार्चला जर अर्थसंकल्प आपला मांडला जाईल मांडला आणि त्याच्यामध्ये जर आपला लाडक्या बहिणीसाठी एकवीसशे रुपयाची जर तरतूद ही मान्य केली गेली तर आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर एकवीस मार्च ते तीस मार्च दरम्यान एकवीसशे रुपयाचा हप्ता आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होऊ शकतो. म्हणजेच एप्रिल महिन्याची सुद्धा वाट बघायची इथे गरज आपल्याला वाटत नाही आहे, कारण आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर तुम्हाला माहीत आहे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पैसे येत आहेत. आपण पाहिलं पंचवीस डिसेंबरचे पैसे आले, सव्वीस म्हणजे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लाडक्या बहिणीचा हप्ता येत असतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला सरळ सरळ दिसत आहे की मार्च महिन्यातच आपल्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये हप्ता दिला जाऊ शकतो.
तर पहा, लाडकी बहीण योजना योजनेचा सव्वीस जानेवारीपर्यंत लाभ मिळणार असं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या म्हणालेल्या आहेत. तर त्याच्याबद्दल ही माहिती पहा. तर राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो पुढील हप्ता आहे म्हणजेच हा येणारा हप्ता सव्वीस जानेवारीपर्यंत देण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज मंत्रालयात म्हणजेच त्यांच्या मंत्रिपरिषदेत बैठकीनंतर पत्रकाराशी संवाद साधताना दिलेली आहे. मित्रांनो, सव्वीस तारखेच्या अगोदर आपल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. सव्वीस तारखेच्या अगोदर येणार आहेत, सव्वीस तारखेला येणार नाहीत. म्हणजेच तुम्हाला एकवीसपासून सव्वीस तारखेपर्यंत कधीही पैसे येऊ शकतात. तर माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिला लाभार्थ्यांना जुलै महिन्यापासून लाभ वितरित करण्यास सुरुवात सुरुवात केलेली आहे. तर त्यानुसार योजनेचा जो पुढील हप्ता आहे तो सव्वीस जानेवारीपर्यंत थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजेच डी बी टीद्वारे पात्र महिलांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. आणि तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांचा हा लाभ आपण आता म्हणजे जानेवारी महिन्याचा आपण आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर वितरित करणार आहोत, असं आपल्या सरकारने देखील इथे स्पष्ट केलेलं आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल अनेक अफवा पसरत आहेत, तर त्याकडे लक्ष देऊ नका असं आपल्या सर्व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब यांनी सांगितलेलं आहे. तर त्याबद्दल एक महत्त्वाची माहिती इथे समोर आलेली दिसत आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेबाबत गेल्या अनेक दिवसापासून अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात, परंतु लाडकी बहीण योजनेत अपात्र असूनही लाभ घेतलेल्या महिलांकडून दंड वसूल करणार असल्याचीही चर्चा रंगली होती. मात्र असं काहीही होणार नसल्याची माहिती आदिती तटकरेंनी दिलेली आहे. तर पहा, इथे स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही अपात्र महिलेकडून दिलेले पैसे हे वसूल केले जाणार नाहीत आणि त्याचा दंडसुद्धा वसूल केला जाणार नाही. तर ह्या ज्या आहेत त्या फक्त अफवा आहेत, तर त्या अफवाकडे लक्ष देऊ नका असं देखील आपले सरकार आपल्याला सतत सांगत येत आहे. तर ही आपल्या लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. तर.